आम्ही आज नाही का बाहेर आलतो. बाहेर आलतो म्हणजे माझा मित्र आहे आणि आम्ही बाहेर आलतो शुभम मी. जेवण मस्त एक नंबर जेवण केलं, पण रस्त्यामध्ये अशी घटना झाली मित्रांनो, माझ्या पाठीमाग भाग्यश्री क्वालिटी क्वांटिटीचा बादशाह धावाला जेवण. ते सकाळी कोणतरी, आता ते आपल्याला काही माहित नाही, आता सकाळी 10 असं ते म्हणते हो, 10 वाजता व्हिडिओ व्हायरल करून टाकला. हॉटेल भाग्यश्री मार्केट गेलो म्हणे. तर मग ते ओरिजिनल जे मालक आहे ना ते लगेच एक वाजता आणि तो भैया ते व्हिडिओ मिलियन मध्ये गेला. ते व्हिडिओ असं केलं फक्त बघा म्हणे मित्रांनो, हॉटेल भाग्यश्री मार्केट गेलो म्हणे आणि एक पण गिराईक नाही म्हणे. तर मग ते जे मेन ओनर आहे का ते, त्यांचं नाव नाही माहित मला, ते त्यांनी डायरेक्ट म्हणे कोणतरी होतं म्हणे ते, आता सकाळी 10 वाजता का हॉटेल उघडायचे, उघडायचा टाइम असतो का म्हणे, एक क्वालिटी आणि क्वांटिटीचा 500 म्हणे हॉटेल भाग्यश्री. बाया त्यांनी डायरेक्ट चॅलेंज केलं मग. नमस्कार पब्लिक, मी तुमचा सागर भारती. मस्त आहे ना? मस्त. मित्रांनो 9 वाजले आणि हॉटेल आहे मधुबन आणि गर्दी बा, गर्दी आहे का? आणि तुम्हाला आता धप्पा देतो, धप्पा. बा चालू व्हिडिओ मध्ये घेरे थोडं लवकर. रॉंग साईड चाललो आम्ही, रॉंग साईड, आणि तुम्हाला धप्पा देतो आता. बा बघा आता मी फक्त कॅमेरा चेंज करतो फक्त. हे बघा, हे बघा आणि हे बघा, हे बघा धप्पा. हे कोण आहे? हे बघा,
हॉटेलचं नाव बघा तुमच्या गाडीला, गाडी बघा हॉटेलचं नाव वाचा, हॉटेलचं नाव वाचा,
हे बघा धप्पा, hotel bhagyashri. हे बघा
भाग्यश्रीवाले भाऊ आणि छत्रपती संभाजीनगरची ब्रांच बघा ही.
भाग्य
9:30 9:45च्या पहिले क्लोज झाली. खुर्च्या बिरच्या आवरून, खुर्च्या बिरच्या आवरून झोपले ते.
बोकडे बोकडे जमणी करते.
हा बोकडे बी संपले असेल का माहित नाही आपल्याला, पण मग आपण जाताना बघितलं गर्दीमध्ये.
अहो अरे मी
आणि टाइम बघा, हे बघा 9:45 वाजलेच. मध्ये क्लिक कर. अरे यार मग आपल्या गाडीला हे आहे ना, हे बघा 9:45 वाजलेत.
हा अरे पण काय मार्केटमध्ये नाव आहे, गाव आहे, त्यामध्ये लढ बी मग केला पाहिजे ना. ए बाबा चालू याच्यामध्ये दुसरे हॉटेल दाखवतो तुम्हाला. चला आम्ही आज नाही का बाहेर आलतो. बाहेर आलतो म्हणजे माझा मित्र आहे आणि आम्ही बाहेर आलतो शुभम मी. जेवण मस्त एक नंबर जेवण केलं, पण रस्त्यामध्ये अशी घटना झाली मित्रांनो, माझ्या पाठीमाग सगळ्यात पहिले 9:15 वाजलेले मित्रांनो, 9:15 वाजलेले आणि महाराष्ट्र प्रख्यात हॉटेल hotel bhagyashri 9 वाजता बंद झाली डायरेक्ट. आणि रस्त्यामध्ये आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला किती हॉटेल आहे. समोरच मधुबन हॉटेल आहे, भारी भारी भरपूर गर्दी. हा मॅसेज गेला पाहिजे मालकापर्यंत, नाही त्या मार्केटमध्ये नाव कमी होत चाललेलं आहे.
इम्प्रुव्हमेंट साठी आम्ही सांगतोय, आम्ही काय नाव ठेवत नाही.
नाव ठेवत नाहीये. इम्प्रुव्हमेंटसाठी आम्ही ह्याच हॉटेलमध्ये जेवायला आलतो, पण हॉटेल बंद झाली. म्हणलं मग जेवण बिवण करून म्हणले चला व्हिडिओ काढू म्हणलं. मग हॉटेल 9 वाजता, अरे ही अवस्था शिवम याच्यावर कधी झालं पाहिजे भैया.
त्या मालकाला फोन करून सांगू आपण.
ठीक आहे चल व्हिडिओ चालू ठेवतो मित्रांनो मी. आणि समोर हॉटेल बघा तुम्ही किती, आता 9 वाजलेले, अक्षरशः 9 वाजलेले. आता मी सरळ दाखवतो तुम्हाला. आता आपल्याकडे आता फ्लॅश नाहीये, आता दुसरा मोबाईल चालू करायला थांब रे एक मिनिट टाका. आता तुम्हाला तर मग व्हिडिओ टाकला नव्हता ना.
हे तोंड फ्लॅश टाकत कर ना ते. हा, इकडं आण फ्लॅश, इकडं आण, इकडं आण.
नाही गेली. हे का मित्रांनो, हॉटेल चालू आहे. ही एक हॉटेल गेली. हे बघ, ही हॉटेल हे बघ, हे बघ. हे हॉटेलचं नाव काय आहे? मधुबन. हे बघ किती गर्दी आहे. अरे वा, अरे विषय घालला भाई, मार्केट डाऊन भैया. साहेब तुम्ही काही याच्यावर नाही का नियंत्रण ठेवा भाई, काहीतरी तुम्ही काहीतरी नियम टर्म्स अँड कंडिशन तुम्ही लावून द्या भाई. मग यांनी नाही का, यांनी हॉटेल दिलं ना, टर्म्स अँड कंडिशन असतो ना सर इकडं.
हा हो
लोन घेताना, कुठं घर घेताना महानगरपालिकेमध्ये सगळे टर्म्स अँड कंडिशन असतात.
हा,
तर हे यांना नाही का नियम अटी लावायला पाहिजे. बरोबर, तुझं मत काय याच्यावर?
बरोबर आहे ना. फ्रँचायझी दिली म्हणजे तुमचं काम झालं असं नाही. प्रत्येक फ्रँचायझी चांगली चालली पाहिजे. आपलं नाव, आपण नाव दिलेलं आहे त्या गोष्टीला, नाव दिल्यामुळे आपलं नाव तर झालंच पाहिजे.
नाव डॅमेज नाही झालं पाहिजे. मग यार हे 9 वाजता यार अवघड झालं. बोकडं झाले का द्यायचे? बोकडे जमले काय? दोनच कापली वाटतं सकाळी.
ते बी कारण असू शकतं की बाबा त्याचा स्टॉक संपला असं. पण जसं आपण जाताना बघितलं की तेव्हा गर्दीच नव्हती. गर्दीच नव्हती म्हणल्यावर मग माझ्या मते तर मला वाटत नाही की स्टॉक संपला असं. तर मग हे इम्प्रुव्हमेंट या केले पाहिजे.
चला ओके मित्रांनो, चला ओके मित्रांनो, आम्ही चाललो घरी. तुम्ही पण जा, मस्त झोपा, संडे एन्जॉय करा. संडे झाला असेल तुमचा, मस्त एन्जॉय करा, झोपून राहा आणि सकाळी सकाळी आपल्या ड्युटीला पळा.
<laughs>
<laughs> चला बाय मित्रांनो. ए बाय कर ना public.
Bye bye public, bye bye public.
Public bye, नमस्कार, गुड नाईट, शुभरात्री आणि तुमचा दिवस चांगला जाऊ उद्याचा, ही ईश्वर चरणी प्रार्थना.
नमस्कार, गुड नाईट.
बाय.